निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शहरातील महत्त्वाच्या चौकांमध्ये रात्री होणाऱ्या अपघातांवर अंकुश ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी करून 21 मे ते 8 जुलै या सुमारे 45 दिवसात 1,58,269 कारवाया केल्या असून तब्बल 12,21,93,550 रुपये एवढी दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. यात ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या 1232 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. याशिवाय जुलैच्या पहिल्या सप्ताहात drunk and drive, rash driving, विना number plate, triple seat, wrong side अशा एकूण 4522 जणांवर कारवाई करण्यात आली. शहरात कल्याणीनगर हिट अँड रन प्रकरणानंतर वाहतूक पोलिसांनी दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरोधात कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली. या घटनेनंतर वाहतूक पोलिसांनी शहरातील विविध 20 ठिकाणी नाकाबंदी करून हजारो वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली, तर ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर खटले भरण्यात आले. पोलिसांनी 7 ते 8 जुलै या एका दिवसाच्या कालावधीत मोटर वाहन कायद्याअंतर्गत सर्व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 7549 वाहन चालकांवर कारवाई करून 49,79,950 रुपयांची दंडात्मक रक्कम वसूल केली. याशिवाय 1 जानेवारी ते 30 जून दरम्यान 1684 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांकडून सातत्याने कारवाई केली जात असली तरी शहर परिसरात दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांचे प्रमाण कमी झालेले नाही. त्यामुळे आता दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उभारण्यास सुरुवात केली. दारू पिऊन वाहन चालवताना आढळून आल्यास चालकाचे लायसन्स 3 महिन्यांसाठी निलंबित केलं जाणार आहे. या कारवाईनंतर संबंधित वाहन चालकाने पुन्हा तोच गुन्हा केल्यास लायसन परवाना कायमस्वरूपी निलंबित करण्याची देखील तरतूद आहे. यासाठी RTO कार्यालयाची मदत घेतली जाणार असून ही प्रक्रिया देखील करण्यात येणार असल्याचे वाहतूक शाखेचे उपायुक्त रोहिदास पवार यांनी सांगितले. त्यानुसार आता चौका चौकात वाहतूक नियमासाठी उभ्या असलेल्या वाहतूक पोलिसांना ड्रंक अँड ड्राईव्ह आढळून आल्यास थेट परवाना निलंबनाची कारवाई होणार आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.